दुसरा टप्पा एकवीस जिल्ह्यातील सात हजार दोनशे एक गावांमध्ये राबवण्यात येत असून या प्रकल्पासाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये तीनशे एकावन्न कोटी बेचाळीस लाख रुपयाचा नियतव्यय प्रस्तावित आहे. कृषी क्षेत्रामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता, अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापराचं धोरण आखण्यात येत आहे. शेतकऱ्यांना पीक नियोजनाचा सल्ला देणं, उत्पादन खर्च शेतकऱ्यांचा कमी करणं, उत्पादकता शेतकऱ्यांची वाढवणं, दर्जेदार शेतमालाचे उत्पादन तसेच शेतमालाला हक्काची आणि शाश्वत बाजारपेठ मिळवून देणं यासाठी शासकीय, निमशासकीय व खाजगी क्षेत्रात उपयुक्त असलेल्या प्रणाली शेतकऱ्यांच्या पर्यंत पोहोचवण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यात पन्नास हजार शेतकऱ्यांच्या एक लाख एकर क्षेत्राचा क्षेत्राला त्याचा फायदा होईल. येत्या दोन वर्षात त्यासाठी पाचशे.
तर मंडळी, हे होते Ajit Pawar. तर काय आहे नेमकं हे प्रकरण जाणून घेऊयात. आता जे Ajit Pawar बोललेले आहेत त्यामधनं तर नेमकं काय आहे हे कळायला मार्ग नाही, परंतु बी बी सी मराठीचा एक लेख आहे आणि बातमी आहे, त्यामध्ये सगळं प्रकरण उलगडून सांगण्यात आलं आहे, तेच आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहोत. शेतकऱ्यांची कर्जमाफी, सन्मान निधीत वाढ करण्याची घोषणा महाराष्ट्र सरकार हे सगळं करणार आहे का? तर मंडळी, शेतकरी नेहमी विचारतात पहिलं की कर्जमाफी होईल का आणि दुसरं म्हणजे सन्मान निधीचे पैसे वाढतील का? सत्तेत आल्यानंतर शेतकऱ्यांची कर्जमाफी करू आणि सन्मान निधीचे पैसे वाढवून देऊ असं आश्वासन महायुतीने आपल्या वचननाम्यात दिलं होतं. महाराष्ट्र विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन तीन मार्च ते सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत पार पडत आहे. आता दहा मार्च रोजी राज्याच्या अर्थसंकल्प हा मांडला गेला. तर मार्चमधील अर्थसंकल्पात कर्जमाफी आणि सन्मान निधीत वाढ करण्याबाबत काही घोषणा होऊ शकते का याचीच माहिती आपण या व्हिडिओमधनं बघतो आहोत. मंडळी, कर्जमाफीच्या घोषणेची शक्यता फार कमी आहे. सत्तेत आल्यास शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असं आश्वासन महायुतीने आपल्या वचननाम्यामध्ये दिलेलं होतं. सरकार स्थापन झाल्यानंतर काही दिवसात याबाबत निर्णय होईल अशी शेतकऱ्यांना अपेक्षा होती, पण तसं काही झालं नाही. महायुती सरकारला सत्तेत येऊन अडीच महिने उलटले तरी कर्जमाफीबाबत कोणताही निर्णय झालेला नाही आहे. आता राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन मार्च महिन्यात होणार आहे, तेव्हा या अर्थसंकल्पात कर्जमाफीची घोषणा होईल का असा सवाल शेतकरी करतात.
याविषयी सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी बी बी सी मराठी यांच्यासोबत बोलताना म्हटलं होतं की शेतकरी कर्जमाफीबाबत मुख्यमंत्री बोलले होते. शेतकरी कर्जमाफीबद्दल मुख्यमंत्री बोलले होते. याविषयी थोडेफार मागेपुढे होईल, पण कर्जमाफी करण्याबाबत सरकारची कमिटमेंट आहे, बांधिलकी आहे. याचा अर्थ कर्जमाफीची घोषणा अर्थसंकल्पात होणार की नाही हे अद्याप स्पष्ट नाही आहे. कृषी विभागातील एका वरिष्ठ अधिकाऱ्याने याबाबत बी बी सी मराठीला सांगितलं होतं की राज्याची आर्थिक स्थिती पाहता कर्जमाफीची घोषणा होईल असं काही वाटत नाही. त्याबाबत काही हालचाली सुरू नाही आहेत. सन्मान निधीत वाढ नाही. शेतकरी सन्मान योजनेतून वर्षाला बारा हजारांवरून पंधरा हजार रुपये नेण्याचं वचनही महायुतीने वचननाम्यात दिलं होतं. अडीच महिन्यात त्याबाबत एकही काही एक निर्णय झालेला नाही आहे. दरम्यान चोवीस फेब्रुवारी रोजी एका कार्यक्रमात बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी म्हटलं होतं की पी एम किसान आणि नमो शेतकरी सन्मान निधी योजनेत लवकरच तीन हजारांची वाढ करण्यात येणार आहे. म्हणजेच वर्षाला पंधरा हजार रुपये शेतकऱ्यांना मिळतील असं देवेंद्र फडणवीस म्हणाले होते. देवेंद्र फडणवीस पण लवकर म्हणजे नेमकं कधी हे मुख्यमंत्र्यांनी यावेळेस स्पष्ट केलेलं नव्हतं. सन्मान निधीतील रक्कम वाढीविषयी विचारल्यावर कृषी विभागातील एका ज्येष्ठ अधिकाऱ्याने सांगितलं की सन्मान निधीत वाढ करण्याबाबत सध्या काही हालचाली नाही आहेत किंवा तसं मतही सरकारकडून कृषी विभागातील प्रशासनाला विचारण्यात आलेलं नाही आहे. याबाबतचा निर्णय कॅबिनेट बैठकीत होऊ शकतो. कर्जमाफीची घोषणा का होत नाहीये? तर निवडणुकीपूर्वी राज्य सरकारने लाडकी बहीण योजना आणली, तिचा निवडणुकीत फायदाही झाल्याचं विश्लेषण करण्यात आलं. शेतकरी कर्जमाफीच्या निर्णयावर लाडकी बहीण योजनेमुळे परिणाम झाल्याचं कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी याआधी म्हणजेच जानेवारी महिन्यात म्हटलं होतं. ते म्हणाले होते की लाडकी बहीण योजनेमुळे आर्थिक बोजा निर्माण झाला आणि त्यामुळे शेतकरी कर्जमाफीसाठीचा निधी बाजूला ठेवण्याच्या राज्याच्या क्षमतेवर परिणाम झालेला आहे. आम्ही आर्थिक परिस्थितीचा आढावा घेत आहोत. एकदा राज्याचं उत्पन्न वाढलं की आम्ही पुढील चार ते सहा महिन्यात कर्जमाफी योजनेबाबत विचार करून पुढे जाऊ. तर उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी एका का जाहीर कार्यक्रमामध्ये शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावर एका शेतकऱ्याने त्यांना विचारलं होतं. त्यावेळेस अजित पवार म्हणाले होते, माझ्या भाषणात तुम्ही कधी कर्जमाफीचं ऐकलंय का? अंथरूण बघून हातपाय पसरायचे असतात. पण मग सरकार कर्जमाफीचा निर्णय का घेऊ शकत नाहीये याविषयी बोलताना प्रसिद्ध अर्थतज्ज्ञ प्राध्यापक नीरज हातेकर हे सांगतात की सरकारकडे पैसे नसल्यामुळे सरकार कर्जमाफीचा निर्णय घेऊ शकत नाहीये. तूर्तास तरी कर्जमाफी करण्याचा सरकारचा विचार दिसत नाहीये. पण कर्जमाफीचं आश्वासन दिल्यामुळे आम्ही कर्ज भरणार नाही असं शेतकरी म्हणतात.
तर दुसरीकडे कर्जाची परतफेड हे होत नसल्याने नवीन कर्ज देऊ शकत नाही असं बँकांचं म्हणणं आहे. शासनाला कर्जमाफीची गरज नाही का? तर शेतकरी कर्जमाफीबाबत असंही एक मतप्रवाह आहे की सध्या कर्जमाफी करण्याची शासनाला गरज नाही आहे, कारण सरकारकडे स्पष्ट बहुमत आहे आणि स्थिर सरकार आहे. त्यामुळे सरकार अर्थसंकल्पात शेतकऱ्यांना व्याजात थोडीफार सवलत वगैरे देण्याचा निर्णय सरकार घेऊ शकतं, पण कर्जमाफीचा निर्णय घेण्याची शक्यता फारच कमी वर्तवली होती. कर्जमाफीचा निर्णय घेतलाच तर शेवटी शेवटी म्हणजे सरकारची पाच वर्ष पूर्ण झाल्यानंतर होऊ शकतो असंही काही जाणकारांचं म्हणणं आहे. आता तीन मार्चपासून हे अधिवेशन सुरू आहे, अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे. राज्य सरकार शेतकरी कर्जमाफी आणि सन्मान निधीत वाढ करतं का हे पाहणं देखील त्यावेळेस महत्त्वाचं ठरलं होतं. आणि त्यावरती अजित पवारांचं हे काय म्हणणं आहे अर्थसंकल्पीय अधिवेशनामधलं ते आपण पाहिलेलं आहे आणि हा सगळा प्रकार तुमच्या समोर या माध्यमातून आम्ही ठेवला आहे. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.